चला, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. होळी म्हणजे आपल्याकडं रंगपंचमीला आपण रंग खेळतो, पण काही जण होळीला खेळतात, होळीच्या दुसऱ्या दिवशी खेळतात, धुलवडीला. आणि मुलं तर <laughs> आमच्याकडं तर नेहमीच चालते, मग आता होळीपासूनच चालते रंगपंचमी. तर रंग, विविध रंग निसर्गातले. तर माझं स्टेटस तुम्ही आज बघितलंच असेल आणि कालचंही स्टेटस बऱ्याच जणांना आवडलं. तर त्या स्टेटसवरूनच थोडं डिस्कशन झालं की आपण नेचरकडे ओरिएंटेड आहोत की नाही हे सुद्धा आपल्या फिंगर प्रिंटवरनं कळतं, हातांच्या ठस्यावरनं. तर आपण जे आता मुलांचे वर्कशॉप ठेवलेले आहेत, या मुलांना आपण वर्षभर काउन्सिलिंग मोफत देणार आहोत, मुलांना आणि त्यांच्या पालकांना. तर आता कशा प्रकारचं काउन्सिलिंग असणार आहे? आता माझं तर प्रोफेशनल काउन्सिलिंग मला इंटरनॅशनल सर्टिफिकेशन आहे की प्रोफेशनल कोचिंग पण कसं करायचं, काउन्सिलिंग पण कसं करायचं, थोडंसं सांगते, मग ध्यानाला सुरुवात करू. तर त्याच्यामध्ये प्रोफेशनल म्हणजे करिअर म्हणतो आपण, जॉब, करिअर कशात आहे, कुठे घालायचं मुलांना बारावी नंतर किंवा दहावी नंतर, पुढे त्या प्रोफेशनल लोकांना प्रोफेशन मधले काही चॅलेंजेस आहेत, हे माझं काउन्सिलिंग एरिया आहे. तर हे आपण मोफत देणार आहोत. तसंच आता त्या मॅडम ज्या आहेत त्या फिंगरप्रिंट अनालिसिस्ट आहेत. तर त्यांना मी एक साधारण विचारत होते की या मुलांना आपल्याला काउन्सिलिंगचे हँड वर्षभर द्यायचे, तर तुमच्या फिंगरप्रिंटमध्ये काय काय येतं? तर त्यांनी ते विशेष सांगितलं की नेचर ओरिएंटेशन आहे की नाही खूप सगळं कळतं प्रत्येक बोटाच्या फिंगरप्रिंटवरनं. आणि आपल्याला काही समस्या ज्या मुलांच्या आहेत त्या या ह्याच्यावरनं सोडवता येतात. तर होळीच्याच संदर्भात आहे म्हणून मी सांगते. तर त्यांनी उदाहरण म्हटलं, मला उदाहरण सांगा, मला रिपोर्ट पाठवा. एक उदाहरण सांगितलं तर त्याच्यामध्ये एक मुलगी बाथरूममध्ये काहीतरी असेल बारा चौदा वर्षाची, ती बाथरूममध्ये खूप वेळ आंघोळीला घालवायची. मग आईला इतकं टेन्शन येत चाललं की आता हिला पुढे हायर एज्युकेशनला मला कुठं पाठवावं लागेल, घरात राहणार नाही, हे हॉस्टेलला राहील, मग मुलींमध्ये प्रॉब्लेम निर्माण होतील. साधे दोन मुली राहिल्या तरी प्रॉब्लेम येतात ना, किती वेळ जाऊन बसती असं तसं. आई विचार करायची की कसं काय आता हे होईल माझ्या मुलीचं. म्हणून मग तिने सांगितलं यांना, मग फिंगरप्रिंटवरनं काढलं तर तिचं नेचर is nature orientation आलं सगळं. तर त्या म्हणाल्या हे सगळं कळतं.
आणि इव्हन लर्निंग स्टाईल्स कळतात मुलांची, की मुलं बघून जास्त शिकतात का कानाने ऐकून जास्त शिकतात का करूनच शिकतात. मी म्हटलं मॅडम हे सगळं माझा रिसर्च झालेला आहे ह्याच्यात आणि प्रोफेशनल कॉलेज टीचरला मी हेच शिकवते की कुठलाही मुलगा असू देत, कुठलाही स्टुडंट समोर क्लासमध्ये असू देत, एक तासाचं सेशन जरी आपण घेत असलो तरी या सगळ्या लर्निंग स्टाईल ज्या असतात त्याप्रमाणे आपलं टीचिंग कसं फ्रेम करायचं हे माझा हातखंडा आहे. यात रिसर्च आहेत, याच्यात रिसर्च पेपर आहेत, टीचर्सला मी हेच शिकवते. आणि किती म्हटलं तुमचं आणि माझं कॉम्बिनेशन छान होईल बघा बरं म्हटलं. म्हणजे आपण इंजिनिअरिंग कॉलेजच्या टीचर्सला त्या स्टुडंट्सला हे पण करू शकतो. तुमचं मला रिपोर्ट कळले आणि बघितले. मुलांना तर ठीक आहे, मुलांच्या लर्निंग स्टाईल दिल्या, अभ्यास कसा हे जास्त करू शकता. आता बघा अभ्यासाची तंत्र मी घातलेली आहेत, त्यात आहेच आहे एक दोन टेक्निक्स. तर त्याच्यामध्ये हे मुलांना सांगायचं लर्निंग स्टाईल कुठल्या हे कुठल्या. पण त्या म्हणाल्या हे तर सगळे करतात, पण माझं एक्सटेंडेड आहे त्याच्यात की जीवन आवश्यक सुद्धा मी ते अनालिसिसचा वापर करते. तर ती मुलगी आंघोळ करत असायची बाथरूममध्ये जास्त वेळ. मग त्यांनी रिपोर्टमध्ये बघितलं आणि हिचं नेचर ओरिएंटेशन आहे. मग आईला सांगितलं अरे ही अशीच आहे, ही नेचर ओरिएंटेशन आहे, त्यामुळे ती पाण्यात जास्त वेळ घालते. मग हिला बाकीच्याही नेचरमध्ये नेत चला, जात चला, म्हणजे तिची ती थर्स्ट कमी होईल. आणि तिलाही सांगायला सुरुवात केली आणि तिचा तो वेळ आंघोळीचा वेळ कमी झाला. कारण आंघोळीमध्ये तिचं त्यांच्या म्हणण्यात आलं की करोनापासून ते जास्त झालं, कारण करोनामुळं मनात बसलेलं असतं ना, कोणी ते हेच लावायचे, काय म्हणायचं त्याला, मी तर कधी लावलं नाही तुम्हाला सांगते. आणि आत काय मॅडम
सॅनिटायझर.
सॅनिटायझर. <laughs> माझा चहा आलाय त्यामुळे बघा जे न जेवल्यामुळे चहा, तर ते सॅनिटायझर लावायचं तसं हिला ते आंघोळीचं बसलं, सारखं पाण्याने आंघोळ, करोनापासून ते झालं. मग त्यांनी ते समुपदेशन केलं, काउन्सिलिंग, आणि मग सांगितलं इथे करून तुला उपयोग नाहीये बाथरूममध्ये, ते करोनामुळे तुझ्या डोक्यात जास्त गेलंय, आता करोना वगैरे सगळा संपलाय, आणि नेचरमध्ये जायला सांगितलं. तर त्याचा इफेक्ट झाला. तर मी काय म्हटलं त्यांना की म्हटलं मॅडम बाराक्षरमध्ये पण मी हेच शिकतेय. बाराक्षरमध्ये तुम्हाला सांगू का की आंघोळ कोण लवकर करेल आणि कोण उशीर आंघोळीला जाईल, हे क्षार कमतरता पण आहेत त्याच्यात. ज्याच्या क्षार कमतरता आहे तो काही लवकरच त्याला आंघोळ केल्याशिवाय चैनच नाही पडणार. कुठल्या क्षाराचा एक्सेस आहे, कुठल्या क्षाराची कमतरता आहे, तो आंघोळीलाच जात नाही, अकरा बारा वाजेल किंवा संध्याकाळी करेल. हे सुद्धा बाराक्षर. पांघरुणाच्या घड्या आपल्याला माहिती, होमिओपॅथिक डॉक्टर विचारतात पांघरून घ्यायला आवडतं का, तसं बाराक्षरमध्ये हे पण आहे सगळं की घरात कोणाला बेचैन होईल, कोण बाहेर सारखं जाईल.
तर हे ऐकलं मी. आणि आता आपण पाणी खेळतो, जास्त मुलं पाणीच खेळतात ना आजकाल, कलरचं आपल्याला हे आहे म्हणून धुलवडीला पण पाणी जास्त खेळतात, नॅचरल कलर वापरावे, त्यामुळे मला हे सांगावंसं वाटलं. तर हे आपण देणार आहोतच मुलांना काउन्सिलिंग वर्षभर. तर याच्यात आता हे काही त्यांचं फिंगर अनालिसिस फ्री नसणार आहे, पण आधी समस्या काढणं हे करणं. मग त्यांना म्हटलं तुमची मुलगी आहे, तुमच्या मुलीच्या दृष्टीने काय कमी वाटतंय तुम्हाला आपल्या शेड्यूलमध्ये? मग त्या म्हणाल्या आता माझी मुलगी टीनेजर होईल, मग पिरियड काही समस्या, डॉक्टर पण हवेत तुमच्या टीममध्ये. म्हटलं ते काउन्सिलिंग तर नंतर सुरू करणार आहे. आणि म्हटलं पंचतत्व चिकित्सा घेतली ना मध्यम वयाच्या गटाला, आणि आम्ही डॉक्टर नाही रिफर करणार. <laughs> म्हटलं आम्हाला होलिस्टिक अप्रोच आहेत आपले, हे कशाला डॉक्टरांकडे पाठवायचं, होलिस्टिक हा पाहिजे ते नाही निसर्गोपचार आयुर्वेदिक, पण पंचतत्व आहे ना या सगळ्या समस्यांना. ब्लाइंड स्कूलमध्ये मी गेले होते, तुम्हाला सांगते, मुली माझ्याजवळ एवढ्या ओपन अप झाल्या ना, आणि इतके ओपन अप झाले, हे सगळं खूप सुंदर सांगत होत्या त्या. आणि मीच कारणं शोधली की मग हे का तुमचं इथे हॉस्टेलला आल्यापासून का व्हायला लागलं हे सगळं. तर ते हॉस्टेलचे चॅलेंजेस ते सगळे आहेत, ते सगळं सोडून द्या, पण हे पंचतत्व तिथे आहे ना काम करायला, लगेच परिणाम येतो, ऐंशी टक्के परिणाम येतो या सगळ्या गोष्टी. मी त्यांना म्हटलं हे मोफत आहे आणि मग हे आहेच आहे. तर आपण होलिस्टिकच अप्रोचनी घेतले तरी तुम्हाला काय वाटत असेल हे हवं ते हवं, तर तुम्हाला सांगायलाच लावलंय. नुसतं तुम्ही काय घेणार हा प्रश्न नाहीये. तुमच्या मुलांच्या दृष्टिकोनातून तू भले तुमची मुलं येणार नाहीत, भले तुम्ही घालणार नाहीत, पण तुम्ही जर सांगितलं हेल्पिंग काही सांगितलं तर आपण त्या दृष्टीने विचार करू. महत्वाचं वर्षभर हे काउन्सिलिंग पालकांना राहणार आहे, मुलांना राहणार आहे, आणि मुलं पॅरेंट्स जवळ ओपन अप होत नाहीत. आता हे मुलांचे कॉन्टॅक्ट डेव्हलप झाल्यामुळे लगेच फोन, तुम्हाला जसं फोन मी करते ना तसं मुलांनाही लगेच फोन जाणार आहे, लक्षात घ्या. तर इतकंही सुंदर आहे. तर चला आता आपल्याला ध्यान आज जे करायचं आहे, आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेचे वेध वेगळे आहेत, पौर्णिमा वेगळी आहे. तर या पौर्णिमेला आणि उद्या चंद्रग्रहण, जमलं तर उद्याही चंद्रग्रहणाचं करू. चंद्रग्रहण ते सूर्यग्रहण एकोणतीस मार्च, हा जो स्पॅन आहे त्याच्यामध्ये सगळी ऊर्जा वेगळी येते. यामध्ये आपल्याला आपलं ओरिजिनला जायचे संकल्प जास्त पेरले पाहिजेत. मी काल मीटिंग घेतली आहे शिवसर्वोदयाची, सांगितलंय ते सगळं, पण इतरांना ज्यांनी नव्हते किंवा घेतलेले नाही त्यांच्यासाठी सांगते मी. तर ते संकल्प आता जास्त महत्वाचे आहेत की मला कुठल्या ओरिजिन. आज आता प्राजक्ता मॅडमशी सुद्धा अर्धा तास बोलणं झालं, त्या मला म्हणाल्या मॅडम मी कशासाठी फोन केलता, पल्लवी मॅडम आहेत काय, पल्लवी मॅडम आहेत, ठीक आहे, नाही येत. त्यांनी काय मला मेसेज पाठवला होता, त्याच्यावरनं एक फोन केला आणि मग आज ते मी डिस्कशन ग्रुपला व्हिडिओ टाकलेला आहे की व्हिज्युअलायझेशननी आपण ग्रह सुद्धा क्रिएट केलेले आहेत. मयांक आणि हे कुठली जमात अटलांटिस, हे सगळं स्किल होतं. व्हिज्युअलायझेशन हे आपण तारे ग्रह निर्माण करत होतो. तर व्हिज्युअलायझेशननी काय करू शकत नाही म्हणून मी डिस्कशन ग्रुपवर टाकला. काही लोकांना वाटतं मी काही व्हिज्युअलायझेशन घेत बसले, पण हे मला सगळं कळतंय पुढचं, ह्याच्यातूनच आपण असेंड होणार आहे. तर आपल्याला आता कुठं जायचंय परत या चेतनेच्या उत्क्रांतीच्या प्रवासात? पाचव्या आयामाला जायचंय का? बिलकुल नाही. मी तर म्हटलं बियॉन्ड आयाम, बियॉन्ड मॅनिफेस्टेशन, बियॉन्ड डायमेन्शन, चौसष्ट आयामी त्याच्या पलीकडचं पण आपण बघितलंय. तर हे सगळं या भाग तीन मध्ये वेबसाईटच्या. आता या भाग तीन मध्ये मग आयामांबद्दल माहिती, म्हणजे आपल्या मराठीत आपण लहानपणी शिकलो चांदोबाबा, वेताळ बाबा, कुठले कुठले लोक आहेत खाली, भूलोक काय भुवर लोक हे वरती आहेत लोक, तर ते सात लोक खाली सात लोक वरती, हे आपण अं जाणून घेतले या कोर्समध्ये. आणि मग आता आपल्याला फिरून यायचंय व्हिज्युअलाइज करत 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 या आयामातनं फिरून यायचंय. मग आपल्याला कुठलं छान वाटतंय ते बघायचंय ध्यानामध्ये. म्हणून आजचा दिवस मला त्या ध्यानाला खूप छान वाटतोय. आणि नेमकं आपण भाग तीन आत्ता या पिरियडला करतोय. अमेझिंग कॉम्बिनेशन आपलं, सिन्क्रोसिटी जी आहे आपल्या आपल्यात आणि आपल्या प्रोग्राममध्ये खूप सुंदर होत आहे. सिन्क्रोसिटी योग्य वेळेला योग्य होते. तर म्हणून म्हटलं आज पौर्णिमा असून आपण तेच ध्यान घ्यायचं आणि त्या ध्यानामध्ये तुम्हाला आयाम कळतील, तुमची फ्री will तयार ठेवायची आहे आणि आज त्याचं उत्तर द्यायचंय. बिंदास्त ओपननेस ठेवा ग्रुपमध्ये, काही हरकत नाही. आपण काय बदलू शकत नाही का आपल्या विल? आत्ता तर कुठली वाटली ते लिहायला काय हरकत आहे? आपलं आपल्याला तर कळू देत ना आपलं ओरिएंटेशन काय आहे. तर ते आपला आज ध्यानाचा अजेंडा आहे. म्हणून मी तुम्हाला ज्यांनी तो कोर्स केला नाहीये मानवी चेतनेच्या पलीकडे त्यांना करून घ्या म्हटलं होतं. म्हणजे काय आहे ते कळेल, लोक काय आहेत, आयाम काय आहेत. ठीक आहे, पण मी थोडंसं वर्णन केले. आता इथे हे ध्यान करताना एक महत्वाचं लक्षात ठेवायचंय, विष्णू लोक आहे, ब्रह्मपुरी आहे, तर त्याच्यामध्ये ब्रह्माला विष्णूला आपण बघायचं नाहीये, त्या विष्णूच्या रोलला आपल्याला जायचंय. आपण विष्णू आहोत. आता विष्णूचं काम काय आहे? क्रिएटर. मग आपण क्रिएशन करतोय हे बघायचंय. नाहीतर तुम्ही नेहमीसारखं विष्णू जर असला, श्रीकृष्ण दिसला, गोपिका गोपिका दिसू शकतात तुम्ही कृष्ण असल्यावर.
आज जसं तुम्ही ब्रह्मांड स्वतःमध्ये बघायला लागलात तसं या ध्यानाने विष्णू आपण बघायचंय, काय काय क्रिएशन करतोय, ब्रह्मा बघायचंय आणि शिवपुरीत आपल्याला शिव बघायचा, डिझास्टर करणारा ब्रह्मा क्रिएशन, विष्णू प्रिझर्वेटर, मेंटेन करणारा, पालन पोषण करणारा. तर ते रोल आपण करायचे, आपण बघायचे. श्रीकृष्ण गोप ह्याच्यात गेलो तर तेथे श्रीकृष्ण जवळ बघायचंय, कारण देवाजवळ असणं कुठली मुक्ती, आपण मुक्त्या शिकलो चार प्रकारच्या, देवाच्या समीप असणे, देव बनून राहील नाही राहणे. आता ती नावं बघा सुजाता मॅडम टाका तुम्ही, तर ती मुक्ती बघितल्यात आपण चार. मग इथे ध्यानातून तेच करतो. मग गोलोकमध्ये गेलो, मग श्रीकृष्णाच्या जवळ आहे का, दासी आहे का, आपण पाय चेपतोय का? तुम्हाला तसं आवडणार आहे का देवाच्या जवळ राहायला, देवाचं सगळं सुख ऐश्वर भोग भोगायला? हे बघायचंय का देव बनून राहायला आवडेल का? देव पण नको ना अडकायला पण नको, चला सुटलो वरती. सातव्या लोकाच्या वरती आपण मनुष्य जन्मात परत येत नाही, ते आवडेल का? हे सगळं आज मस्तपैकी ध्यानात बघा आणि ध्यानानंतर उत्तर टाका. आता ते काय खरं मी समजणार आहे असं नाही की तुम्हाला जर कळलं ना, हा जर प्रश्नाचा विचार केला ना, मला काय कुठल्या लोकात आवडेल, तर तिथून तुम्ही सोलला कनेक्ट व्हायला लागता. पॅशन तुमची तुम्हाला लक्षात येते आणि हे कनेक्शन डेव्हलप होणं हेच तर आपण करतोय ना. म्हणून प्रश्नांचे उत्तर खूप महत्वाची आहेत, लक्षात घ्या. आणि जे काही काही सांगितले मी गोष्टी, त्या आपण देव नाही बघायचं तर आपण बनायचंय. आणि मग आयमाच्या पलीकडे पण आहे, आयमाच्या पलीकडे वाटतंय का बरं बघा. पहिला रेझोनन्स कुठं होतोय बघा, उत्तर सगळ्यांनी द्या आज. तर ठीक आहे, मी आता शेअर करते. तर भाग तीन तुम्हाला हे बघा, हे भाग तीन. तर हायर डायमेन्शनल चक्र झालं, बॉडी लेअर बघायला, आणि हे काही क्रमाने आलं पाहिजे ना असं काही नाही. आता ट्रॅव्हलिंग बियॉन्ड डायमेन्शन्स बघून घ्या म्हटलं तर डिसाइडिंग फ्री will. तर हे जे काही मी आता सगळं बोलतेय ते बघून घ्या, आता नाही बघितल्यानंतर बघा, फार तर उद्या सकाळी आपण हेच करू, माहिती नाही मला काय येईल ते. आणि आता आपल्याला हे ध्यान करायचंय आज, म्हणून बघा meditation higher dimensional chakra, meditation meditation trans काय transcending dimensions for deciding free will, हे करूयात. आणि हे ध्यान माझं सगळ्यात आवडतं झालेलं आहे. सगळ्यात आवडतं आतापर्यंत माझं ध्यान हे आहे. मला यातलं खूप आवडतं सगळं. आणि ऍक्च्युली असंच आपण असेंड होणार आहे, लक्षात घ्या. एकदा का आपल्या सबकॉन्शियस मध्ये हे पडलं ना ध्यान करता करता, मस्त आपल्याला तिकडे ओढून नेणार सगळं. आणि खूप सुंदर चर्चा झाली आहे प्राजक्ता मॅडम बरोबर सुद्धा. स्टार लोकेशन, स्टार सीड जायचं, त्यांना पण दिला एक टास्क, काय काय करायचंय ते, तर ते बोलेल मी नंतर. आता आपण ध्यान करूया. तर किती वाजले तर थोडंसं बोलते मी, कारण वेळ पण होत्यात जरा. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता घ्यायचंय आपलं स्टार, कुठल्या स्टार सीड वरून आलो, नक्षत्रावरून आलो आणि कुठे आपण जाणार आहोत. तर याच्यामध्ये सहज बोलणं होत होतं, त्यावरनं त्या म्हणाल्या की मॅडम आता जे मी रेमेडी देतीये माझ्या साधक साधक म्हणजे त्यांचे काही क्लायंट, त्याच्यामध्ये नक्षत्राचं जर सांगितले ना उपाय तर खूप लगेच फरक पडतोय. मी म्हटलं होणार, पडणारच हो. म्हटलं आता हे जे तुमचं चंद्ररास सूर्यरास हे कमी कमी होत चाललं ना, आता लग्नरास असेंडंट नक्षत्राप्रमाणे, कारण ते इफेक्ट जास्त यायला लागलेत. मग मी शिबिराचं सांगितलं. मी म्हटलं मॅडम शिबिराचे रिझल्ट एवढे वंडरफुल आहेत ना, म्हटलं नक्षत्र झाडाजवळ सेवा जाऊ देत, खत पाणी आळे करून घेतलं ते जाऊ देत, पण जे डायलॉग करायला लावले ना त्या डायलॉगमुळे जे काही कनेक्शन झालं तर म्हटलं त्याच्यात आत्मे आहेत ना, म्हटलं आता हे सगळे धर्तीवर उतरलेत ना आणि ते आत्मे आहेत, तर ते करणारच आपल्याला पुढे नेणार. हो हो हो, मला म्हटलं बरोबर तुम्ही खूप बोललात छान, आहेच ते तेच मला रिझल्ट येतात. मग ते झालं. मग मी म्हटलं आता म्हणूनच मॅडम आपणच ग्रहतारे करत होतो, आपणच सगळं करत होतो, मग आपल्याला ओरिजिन कळलं तर हे लवकर असेंड व्हायला मदत होणार आहे. मग तुम्ही एक सेशन घ्यायचं आहे. मग त्यांना मी टास्क दिलेला आहे. तर असे एक दोन ॲस्ट्रॉलॉजर न्यूमरोलॉजर सगळं आणणार आहे मी. आणि तुम्हाला पण संधी दिली आहे मी तुमच्यापैकी डिस्कशन ग्रुपवर जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे त्याच्यामधले पॉईंट जे छान लिहितील, रिपीट नाही करायचं, तुमचं तुमचं कौशल्य वरचे कॉपी न करता दाखवा तुम्ही. त्यांना मी सेशन देणार आहे. पण सेशन देणार आहे म्हणजे नुसते सेशन नाही, तर मला त्यात जे हवे त्या पद्धतीने अभ्यास करून ते घ्यायचं आहे. म्हणून मग ते एक सुंदर आपलं एक छान ह्याच्यानंतर आपलं हे सगळं दुनिया वेगळी होणार आहे. त्या कोर्स नंतर सुद्धा वरवर चाललोय आपण, हायर चक्राने सुरुवात करणार आहोत आणि नंतर ते ताऱ्यांपर्यंत पोचणार आहोत. तर चला, ऐकायला येतोय आवाज?
चला.
आवाज येतोय का ऐकायला?
हो.
बर, आता श्रद्धा मॅडमकडनं एक सजेशन आले, ते सगळ्यांना मी अपील करते. मी म्यूट ऑल करत असते पण तरीही ते ओपन होतो. बहुतेक हे फ्री पॅकेज घेतल्यामुळे असेल आणि काही वेळेला होतं, काही वेळेला नाही होत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी आपल्या झूम डॉट असला जावं. काल परवा मी सांगितलं होतं, झूम डॉटला अस जावं आणि सेटिंग असतं, आपण मीटिंग कुठलीही जॉईन करताना आपला जो काही आहे ना माईक, तो म्यूट पाहिजे, व्हिडिओ म्यूट पाहिजे. हे करून घ्या सगळ्यांनी. म्हणजे निदान जॉईन झाल्या झाल्या तुम्हाला जे भान राहत नाही ना, ते तरी डिस्टर्बन्स येणार नाही. ऍक्च्युली मी बघते जॉईन झाल्यानंतर सुद्धा तुमचं ओपन असतं, व्हिडिओ ओपन असतात आणि काय वाटेल ते बोलत असता तुम्ही. तुम्हाला भान नसतं तुम्ही मीटिंग जॉईन केली आणि तो सेन्सच नसतो की मीटिंग चालू असताना आपण काही बोलतोय. या पद्धती सोडून द्या. मीटिंग चालू झाली की बोलायचं असेल तरी वेगळ्या पद्धतीने बोला. तर चला, ही एक सजेशन आहे, करता आली तर ते पण ग्रुपवर टाका, नाहीतर सांगूच आम्ही तुम्हाला परत कसं करायचंय ते. झूम डॉटर्स मध्ये जा आणि सेटिंग मधनं करा मीटिंग जॉईन करताना काय करायचं ते, म्हणजे डिस्टर्बन्स येणार नाही. कारण दहाण्यात डिस्टर्ब झालं की मग थोडंसं हे होतं ना. चला, आता आपल्याला उच्च आणि उच्च डायमेन्शन्समध्ये जायचे आहे आणि आपली फ्री will कोणती आहे, मुक्त इच्छा कोणती आहे ते आपल्या हायर सेल्फला कनेक्ट करून शोधायची आहे. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर ठेवायचं आहे. श्वासाला ऑब्झर्व करायचं आहे. श्वासाला ऑब्झर्व करता करता कोणीतरी असेल ना लॅपटॉपवर शेअरिंग ज्यांचं जमतंय त्यांनी जरा शेअर करायला तयार राहावं. मला जरा फ्लिकर खूप व्हायला लागलाय. वेगवेगळ्या आयामांमध्ये पंख हलवत हलवत हळुवारपणे उडायचे आहे. अगदी फुगा हवेतून प्रवास करतो तसा यथेच्छ प्रवास आपल्याला हायर आणि हायर आयामामध्ये जाऊन करायचा आहे.
कुठले डायमेन्शन? अमृता मॅडम, तुम्हाला देऊ का कोर्स किंवा कोणाचं होतंय? सविता मॅडम, धर्माधिकारी मॅडम.
हो, चालेल मॅडम.
मॅडम, मी चालू करते लॅपटॉप.
हा, तुम्हाला करते जरा. अ काय?
लॅपटॉप मी आता चालू करत आहे.
हा, मग ठीक आहे, तुम्हाला करते मी.
हं.
तुम्ही करा आणि म, हा, श्रद्धा मॅडम, तुम्ही श्रद्धा चापेकर मॅडम.
सांगते मी हा.
काय मला कोर्स नाही करता येते. हं, काय झालं? हं. मॅडम को होस्ट नाहीये, होस्ट करून टाकते तुम्हाला. श्रद्धा चापेकर मॅडम, आवाज.